गण गण गणात बोतेच्या जयघोषात गजानन महाराज पालखीचे मेडशीमध्ये दणक्यात स्वागत. वाशिम जिल्ह्यातील मेडशी इथं आषाढी एकादशी निमित्त शेगाव येथून पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या श्री संत गजानन महाराज पालखीचे 56व्या वर्षी वाशिम जिल्ह्यात दमदार आगमन झाले. रविवार 8 जून रोजी सकाळी 9 वाजता पालखीनं अकोला, वाडेगाव, पातूर मार्गे मेडशी गावात प्रवेश केला आणि तेथील ग्रामस्थांनी भाविकतेनं तिचं स्वागत केलं. गावच्या सुरुवातीला हनुमानवाडीत पारंपरिक पद्धतीनं पालखीचं स्वागत करण्यात आले. त्यानंतर शिवनेरी चौकात युवकांनी आणि महिलांनी रांगोळी, फटाके आणि आरतीनं पालखीचं जल्लोषात स्वागत केलं. गांधी चौक, सिद्धिविनायक, गणेश वेताळ परिसरात देखील भक्तांनी आरती, रांगोळी आणि जयघोषांनी वातावरण भक्तिमय केले. टाळ, मृदंग, अभंग व कीर्तनाच्या गजरात पालखी गावात फिरताना संपूर्ण मेडशी गजाननमय वातावरण होऊन नाहून निघाले. त्यानंतर पालखी वन विभागाच्या प्रांगणात थांबवली, जिथं भक्तांसाठी बारी पद्धतीने दर्शनाची व्यवस्था करण्यात आली. जिल्हा परिषद शाळेत वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती, जी दरवर्षीप्रमाणे यंदाही मेडशी ग्रामस्थांनी मनोभावे केली. या पालखी सोहळ्यात पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यामुळे गावाला यात्रेचं स्वरूप आलं होतं. खेळणी, गाड्यांची दुकानं, खाद्यपदार्थ आदींसह आठवडी बाजारात उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं. भोजनानंतर पालखीनं ब्राह्मणवाडा, सुकांडा, कुरळा मार्गे डवा इथं प्रस्थान केले. वाशिम जिल्ह्यात पालखीच्या प्रवेशानंतर मालेगाव पोलीस स्टेशन व मेडसी पोलीस स्टेशन चौकीतर्फे कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता. तसेच आरोग्य विभाग आणि महसूल मंडळाचे अधिकारी उपस्थित राहून वारकऱ्यांची विशेष काळजी घेतली.